तर नमस्कार प्रेक्षकांनो, अमृता खानविलकर कायमच चर्चेत असते, परंतु आता ती तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊयात. ती तिच्या आईला घेऊन फिरायला गेली होती बाहेरच्या देशामध्ये. बाहेर गेल्यानंतर तिच्या फिरत असताना तिच्या आईचा हात तिला वाकडा झालेला दिसला, म्हणून तिने बघितलं तर तिला धक्काच बसला. तर तिने ताबडतोब रुग्णालयात दाखल केलं, तेव्हा कळालं की खूप ब्लॉकेजेस जे आहेत ते 95% ब्लॉकेजेस तिच्या आईला आहेत आणि त्यामुळे ती पूर्णपणे घाबरून गेली. डॉक्टरने सांगितलं की त्यांची ओपन हार्ट सर्जरी करावं लागेल आणि ती सर्जरी झाली, यशस्वी झाली, परंतु मी खूप घाबरले होते. मी अजूनही मला तो दिवस आठवतो जेव्हा आईचा हात मी वाकडा झालेला बघितला. माझं तेव्हा नवीन घराची डील देखील चाललेली होती आणि आता एकीकडे काहीतरी चांगलं चाललं होतं आणि एकीकडे हे असं होऊन बसलं. मला म्हणजे मी खूप घाबरले गेले होते. मी 3 वर्षापूर्वी माझ्या मावशीला गमावलं आणि मी त्या सुनामीमधून अजूनही बाहेर निघू शकले नाही आहे. आणि हे आईबद्दल हे असं झालं, मला खूप वाईट वाटते, परंतु आई बरी आहे आता, त्यामुळे मला आता जरा बरं वाटते, असं अमृताने जे आहे ते शेअर केले. तर अमृता खानविलकर तुम्हाला आवडते का? त्याचप्रमाणे तिची आई लवकर बरी व्हावी यासाठी आपण सर्वजण प्रार्थना करूयात. धन्यवाद.